ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली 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 माऊली तुकाराम. सकाळचे सहा वाजून अकरा मिनिटं झालेत आणि आम्ही पंढरपुराच्या पंढरपुराच्या दिंडीत आलेलो आहे. आपलं संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर. सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. श्री संत शिरोमणी सेना महाराज पायी दिंडी सोहळा यांचकडून सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत. येणाऱ्या भाविकांचे पंढरपुरात हार्दिक स्वागत स्वागत. आता आम्ही वाखरीहून पंढरपुरात आलो आहे आणि पंढरपुरात प्रवेश केलेला आहे. सहा वाजून बारा मिनिटं झाले आहेत आणि आता आम्ही चंद्रभागे दिशेने आंघोळीत चाललेलो आहे आणि वाट चाल चालू आहे. आणि थोड्याच वेळात चहा पाजन आहेत. तुमचं काय नाव? भालचंद्र नागोडे हे दिंडीला चहा पाजन आहेत आणि आमच्यासोबत बापूराव दाते आहेत, भालचंद्र नागोडे आहेत आणि दिंडी मालकाकडून चहा आहे. गुप्तदान केलेलं आहे, लोकांनी नाव सांगितलं नाही आहे, त्यामुळे दिंडी चालक चहा पाजत आहेत. आणि दिंडीत आमच्या चारशे लोक आहेत आणि ते पायी पायी येत आहेत मागून.
आम्ही नियोजन करायला आलो आहे चहाचं आणि सगळी जागा नियोजन सगळं बघावं लागतंय, कारण इथे गर्दी भरपूर आहे. आता मागे दिसत नाही, पण पुढं भरपूर ग- गर्दी आहे. दिंडी गेलेली आहे, त्यामुळे बघा पुढं दिंडी गेलेली आहे, त्यामुळे आम्ही दिंडी पुढं काढू शकत नाही आहे. कोणी चुकू नये हुकू नये म्हणून सगळे जमून चालले आहेत. जय हरी माऊली. हे माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर. जय हरी माऊली.